पूज्य राजन महाराजांच्या रसाळवाणीने लखमापूर धाम भक्तिरसात चिंब. गेल्या आठ दिवसापासून चंद्रपूर नगरीत वाहणारा भक्तीच्या कुंभमेळ्यात अलोट गर्दी होत आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून आयोजित लखमापूर धाम चांदा क्लब ग्राउंडवरील भव्य श्रीराम कथेचा आज बावीस जानेवारीला महाआरतीने दिमाखदार समारोप पार पडला. चौदा जानेवारीपासून सुरू झालेल्या या ज्ञानयज्ञाने केवळ चंद्रपूरचेच नव्हे तर विदर्भाचे आध्यात्मिक वातावरण चैतन्यमय केले आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी राजकारणापलीकडे जाऊन समाजमनावर सुसंस्कारांची पेरणी करण्यासाठी केलेल्या या भव्य आयोजनाला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पूज्य राजन महाराज यांच्या रसाळवाणीतून रामनामाच्या घोषात मोठ्या भक्तिभावाने रामकथा रोज संपन्न होत आहे. या रामकथेला हजारो भाविक रामनामात राममय झाले आहेत. चंद्रपुरात सुरू असलेल्या रामकथेचे थेट लाईव्ह प्रक्षेपण सुरू असल्याने राज्यभरातील रामभक्तांना घरबसल्या कथाकार पूज्य राजन महाराज यांच्या ओजस्वी व अमृतमय वाणीचा थेट लाभ मिळत आहे. विशेषतः आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी कथेच्या आयोजनात ठेवलेली शिस्त, भव्य व्यासपीठ आणि मनमोहक विद्युत रोषणाई यामुळे चांदा क्लब ग्राउंडवर खऱ्या अर्थाने आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले आहे. मकर संक्रांतीला श्रीराम कथेला प्रारंभ झाला. या आठ दिवसात केवळ कथाश्रवणच झाले नाही तर सामाजिक सलोख्याचेही दर्शन घडले. विविध समुदायांच्या नागरिकांनी एकत्र येऊन केलेली आरती हा या सोहळ्याचा विशेष भाग ठरला. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमाने चंद्रपूरच्या आध्यात्मिक इतिहासात एक सुवर्णपान जोडले जात आहे.